कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे भात शेतीचं मोठं नुकसान झालंय. काढणीला आलेली भात शेती पावसामुळे शेतातच कुजून वाया गेली आहे. त्यामुळे वर्षभर केलेल्या कष्टावर पाणी फिरल्यानं शेतकरी पुरते हवालदिल झाले आहेत. शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदतीची घोषणा केली असली तरीही मदत अत्यंत तुटपुंजी असल्यानं शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील भरून निघणार नाही. त्यामुळे शासनाच्या या मदतीवर शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर uddhav thackeray गटाच्या शिवसेनेनं पेण तालुक्यातील खारेपाट परिसरातील नुकसानग्रस्त भातशेतीची पाहणी केली आहे. जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांच्या सूचनेनुसार आणि तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांच्या अध्यक्षतेखाली ही पाहणी करण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून आणि शेतातील भयावह स्थिती पाहून तालुका प्रमुख समीर म्हात्रे यांनी शासनाकडे तातडीनं ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे. तसेच सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करून त्यांना भरघोस आणि योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी देखील त्यांनी केली आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचं आश्वासन यावेळी देण्यात आलंय.
तुम्ही जर वास्तव बघितलं, सर्व पत्रावर बघितलं असाल तर 100% नुकसान हे शेतीचं आमच्या इथे झालेलं आहे पर्यंत. तर आमची एकच विनंती असणार याच्यामधून की आम्हाला काही नको, तुम्ही नुकसान भरपाई तुम्ही बोलाल की हे निकष ते निकष, कुठलेही निकष न लावता 100% नुकसान भरपाई या माझ्या शेतकऱ्याला कशी मिळेल याची शासनाने दखल घ्यावी आणि भरीव मदत पाहिजे. ते शासन निकषाप्रमाणे म्हणतात 85,000 रुपये, 8,500 रुपये एकरी वगैरे, त्यांनी आमच्या शेतकऱ्याचं काही भागणार नाही आहे. तुम्ही आता येताना बघितलं असेल, आता आपण जवळजवळ 7-8 किलोमीटर दौरा करून आलो. 7-8 किलोमीटरमध्ये तुम्ही बघाल तर 90% शेती ही तुमची पूर्णपणे गेली आहे. जे 10% लोकांनी मध्ये कापली असेल तेवढीच त्यांना जी रस्त्याच्या कडेला त्यांना भेटली असेल. तर माझी शासनाला नक्कीच ही विनंती असेल ठाकरे उद्धव साहेबांच्या पक्षाकडून की ही मदत जशी तुम्ही वरती देता असं आमच्या कोकणच्या शेतकऱ्यांना, खारेपाटाच्या शेतकऱ्यांना मिळावी आणि संपूर्ण कुठलाही निकष न लावता एक ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट सर्वांनाच मदत करावी. पंचनामे वगैरे आता तुम्ही बस करा, कारण पंचनामे मागच्या तुम्ही केलेत आणि आकड्यावर बघितले तर मग 3.25 हेक्टरच तुम्ही नुकसान झालेत. हे कुठेतरी आमच्या शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये तुम्ही धुळफेक करतायत, याचा मी जाहीर निषेध करतो.
जी कापणी ह्याच्यातून मला काय नाही, बघा पूर्ण याला हिरवल आलेली आहे, ह्याच्यातून मला काहीच मिळणार नाही. परंतु ही जर घाण ठेवली तर पुढच्या वर्षी मला 50 माणसं ती घाण काढायला लागतील आणि तो खर्च जो येणार आहे तो जवळ 15,000 रुपये माझा खर्च येणार आहे. आणि ही जी मागची जी 27 आणि 28 नोव्हेंबरला जी अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये हा सगळा पडलेला आहे. आणि आतापर्यंत मी असं म्हणतो की पाणी कमी केला की पाऊस पडला, पुन्हा भरला, काढला की पुन्हा, अशी माझी मेहनत. बघा माझ्या पाठीमध्ये बुटा आहेत, मी रोज शेतावरती येतोय की पाणी निघेल, कालपर्यंत पाणी निघाला, कालच्या पावसामुळे पूर्ण भरून गेलेलं आहे. तर काय करावं सांगा. आणि कमीत कमी माझा वार्षिक जो खर्च याचा 50,000 रुपये माझा खर्च असतो याचा, या शेतीची जी मशागत करण्यासाठी. हा एक शेत इथं हा असा पडलेला आहे, बाजूला जो आता 8 दिवस झालेत कापून झालेला आहे, परंतु त्याला खालून असं मोड आले किंवा बांधू शकत नाही, झोडू शकत, अशी परिस्थिती आहे. काय करणार सांगा तुम्ही.
सरकारकडून जी आम्हाला मदत मिळणार आहे ती अपुरी, त्या आम्हाला ते आम्ही म्हणतो आम्हाला देऊच नका. त्याच्यामध्ये काय होणार आहे हे तर तुम्ही काय करणार, शेतकऱ्याच्या तुम्ही जखमेवरती मीठ चोळण्याचं काम करताय. अशी आम्हाला मदत नको आहे. द्यायची असेल तर व्यवस्थित भरीव मदत द्या, तर ती आमची सत्कारणी लागेल, त्याच्यातून आमचा कुठेतरी थोडासा खर्च निघू शकेल.
भरीव मदत द्या.